नमस्कार, मी डॉक्टर जिज्ञासा दुदगीकर परांजपे. मी बहुउद्देशीय ब्राह्मण संघाची मेंबर आहे. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे त्याची तुम्हाला कल्पना या चित्रावरून निश्चितच येईल. होय, सावरकर आणि सावरकरांचे हे जगप्रसिद्ध काव्य सागरा प्राण तळमळला. आजपासून जवळजवळ 140 वर्षापूर्वी नाशकातल्या भगूर गावी तेजाचा एक स्फुल्लिंग एका मऊसूत कापडामध्ये गुंडाळून सुईणीनं मातोश्रींच्या ओट्यामध्ये घातला असेल. हा स्फुल्लिंग वाढत्या वयाबरोबर साऱ्या हिंदुस्थानातच नाही तर अखिल विश्वाला आपल्या दिव्य बुद्धितेजाने आणि प्रखर वैचारिक प्रखरतेने व्यापून गेला. तो अखिल हिंदुस्थानच्या मनावर गारूड घालणारा पंचाक्षरी मंत्र म्हणजे सावरकर. स्फूर्ती, शक्ती, चेतना, गतिमानता, तत्वनिष्ठता आणि कर्मनिष्ठतेचे एक साक्षात वादळ म्हणजे सावरकर. वय वाढत गेले तसे भारतीय स्वातंत्र्य संग्रामाबरोबर अवघ्या विश्वाला आपल्या तेजाने उजळून टाकणारे नव्हे तर अक्षरशः तेजस्नान घातले ते या सावरकरांनी. स्वातंत्र्याच्या अग्निकुंडातील धगधगती ज्वाला, अद्वितीय देशाभिमानात न्हायलेली अजोड देशभक्त व्यक्ती म्हणजे सावरकर. काळ्या पाण्याची असह्य पीडा सोसत समिधेवत जळणारे सावरकर. याच वादळाने अंदमानच्या तुरुंगात जसे कमलासारखे काव्यसंग्रह नखाग्रांनी भिंतीवर लिहिले आणि स्वतःच्या मेंदूतही कोरले, तेच हे सावरकर ते जेव्हा बॅरिस्टरचं शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडमध्ये गेले होते तेव्हाही त्यांनी तिथे अनेक गेय कविता लिहिल्या. त्यातीलच एक ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. आपण हे नेहमी ऐकतो आणि ऐकताना व्याकुळही होतो, अंगी वीररससुद्धा संचारतो. पण काही वेळा हे काव्य संस्कृत प्रचूर असल्यामुळे त्याचा अर्थ सहजपणे उमगत नाही. त्यातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि गांभीर्य जर व्यवस्थित कळले आणि ते शब्द आतपर्यंत जर पोचले तर त्याच्या आकलनाची धुंदी काही औरच असते. त्या धुंदीचं गारूड पुढे अनेक दिवस मनावर अधिराज्य करतं. हे मी स्वतः अनुभवलंय आणि त्याच रोमांचकारी अनुभवाचे तुम्हीसुद्धा धनी व्हावं असं वाटून गेलं म्हणून सागरा प्राण तळमळला या गाण्याचे सार्थ विश्लेषण यथामती करण्याचा आपल्यासमोर मी प्रयत्न करत आहे.
या काव्यातून पाझरणारी प्रतिभा, तळमळ, स्वाभिमान, देशप्रेमाची ओतप्रोत भावना, दुःखात तळमळताना इतकी गेयता असणारं हे गीत वैखरीतून पाझरावं हे सगळं अलौकिकच नाही का? ते ऐकून आपल्या आर्ततेने, अतिशय व्याकुळतेने डोळ्यात पाणी जर नाही आलं तर जीवन व्यर्थच आहे हो. म्हणून या काव्याचा आपण गर्भितार्थ समजून घेणार आहोत. याची पार्श्वभूमीसुद्धा आपण थोडीशी पाहूया. आजपासून 113 वर्षापूर्वी 10 डिसेंबर 1909 साली ब्रायटनच्या समुद्रकिनाऱ्यावर डोळ्यात मातृभूमीला भेटण्याची दुर्दम्य आस उराशी बाळगून 25 वर्षांचा हा तरुण मुलगा उभा आहे. समोर सागराच्या फेसाळता लाटा अंगावर येत आहेत. लाटांवर लाटा, लाटांवर लाटा. खरं तर शिक्षणासाठी बॅरिस्टर व्हायला इंग्लंडमध्ये गेलेले सावरकर, पण मातृभूमीला पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त करण्याच्या क्लुप्त्या डोक्यात मात्र शिजतच होत्या. शस्त्रास्त्रे पुस्तकामध्ये दडवून भारतात पाठवणे असो किंवा बॉम्ब तयार करण्याचे तंत्र शिकणे असो, मातृभूमीच्या प्रेमाचा अखंड झरा काही आटत नव्हता. त्यांच्या क्रांतिकारी कारवायांमुळे भारतात परत जायला त्यांना बंदी होती, त्यांना स्थानबद्ध केलं गेलं होतं. इकडे भारतात थोरले बंधू बाबाराव काळ्या पाण्याच्या शिक्षेवर गेलेले. घरात फक्त येसुवहिनी आणि नुकत्याच पुत्रवियोग झालेल्या तरुण पत्नी, त्या दोघींनाही एका कोसळत्या पावसाच्या अंधार काळरात्री नेसत्या वस्त्रानिशी मस्तवाल ब्रिटिश अधिकाऱ्यांनी घराबाहेर काढलेले. घर पूर्ण सील केलेले. लहान मुलगा देवाला प्यारा झालेला. घरादाराची वाताहत होऊन सुद्धा महिनोन महिने उलटले तरी अनेक महिन्यांनंतर ही खबर या तरुणाप्रत पोचलेली. काय मनस्थिती असेल बघा, कल्पनाही करवत नाही. सावरकरांच्या साहित्यातून प्रेरणा घेऊन क्रूर कलेक्टरचा खून करणारा मदनलाल धिंगरा फासावर चढलेला होता. इंग्लंडमध्ये ब्रायटनला आणून सावरकरांना स्थानबद्ध केलं गेलं होतं. तिकडे मातृभूमीमध्ये वणवा पेटला होता. हताश होऊन ऐकण्याशिवाय दुसरे काहीच हाती नाही अशी स्थिती सावरकरांची होती. सावरकर खरं तर हिंदुस्थानचा दधीची, सूर्याची प्रखरता, वाऱ्याचा वेग आणि हिऱ्यालाही हेवा वाटावा अशी कठोरता, साक्षात बृहस्पतींनी शिष्यत्व पत्करावं इतकी अजोड बौद्धिक प्रगल्भता. पण मन मातृभूमीच्या विरहानं व्याकुळ झालंय. आणि मग हीच जीवीची तगमग काव्यातून पाझरू लागली. सागर किनाऱ्यावर शेजारीच उभ्या असलेल्या निरंजन पाल यांनी हे मोती जर टिपून घेतले नसते डायरीमध्ये तर कदाचित हे काव्य आपल्यापर्यंत आज पोचलंच नसतं.
अवघं कुटुंब वाताहत झाली तरी डोळ्यात अश्रूचा थेंब न आणणारे सावरकर, धैर्याचा महामेरू, दृष्टीआडच्या साता समुद्रापार असणाऱ्या मातृभूमीच्या विरहाने इतके विव्हल झाले ते डोळ्यातून घळा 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 अश्रूंची धार लागली. वैखरीतून मोती बरसू लागले. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. मातृभूमीच्या दर्शनाची असीम आस मनामध्ये घेऊन तात्याराव सागराला प्रार्थना करत आहेत, आर्त साद घालत आहेत. अरे तूच तर ना आणलंस मला इथे. आता मला आईची खूप आठवण येते. खरी आई तर कधीच लहानपणी देवाघरी निघून गेली. येसू वहिनीनीच आई बनून लहानाचं मोठं केलं, पण मातृभूमीही तितकीच प्यारी आहे मला. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. पुन्हा परत घेऊन चल मला माझ्या मातृभूमीकडे. तान्हुलं जसं कुणाच्या तरी पाठी लागून त्याच्या मागोमाग जावं आणि पुन्हा काही वेळात लगेचच आईची आठवण येऊन भोकाड पसरून रडावं की मला पुन्हा आईकडे जायचंय, तितकीच आणि तशीच व्याकुळता, आर्तता मनामध्ये साठलेली होती. भूमातेच्या चरणतला तुझ धूता मी नित्य पाहिला होता, मज वदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू. सागरा, माझ्या मातृभूमीचे पाय धुताना मी तुला रोज पाहिलाय. भारताचा नकाशा डोळ्यासमोर आणला तर आपल्या लक्षात येईल. इथे पहा, खाली दक्षिणेकडे भारतमातेचे चरणकमल आहेत. तीनही समुद्र, अरबी महासागर, हिंद महासागर आणि बंगालचा उपसागर आपल्या पाण्याने पाय धुत आहेत. केवढी भौगोलिक जाण आणि केवढी अचाट कल्पना, तीही या व्याकुळत्या स्थितीमध्ये आलेली. मग तेव्हाच तर तू मला खुणावलंस ना, आमिष दाखवलंस ना, चल जगातील सगळ्या देशांमध्ये जाऊ, तिथली विविधता पाहू. मीही तरुण होतो, आकर्षण वाटून आणि मातृभूमीला सशक्त करण्याच्या उद्देशाने तयार झालो यायला तुझ्याबरोबर. तै जननी हृद विरहशंकितही झाले, परितुवा वचन तिज दिधले. मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठीवाहीन, त्वरितया परत आणीन. तै म्हणजे तेव्हा, माताच ती, तिचं हृदय साशंक झालं. तू जेव्हा मला घेऊन जातो म्हणालास तेव्हा ती साशंक झाली. लेकरू निघालंय परप्रांती, कदाचित परतायचं नाही. तिची ही विरहशंका जी होती ती दूर करायला तूच तिला वचन दिलंस ना. काय म्हणालास? मार्गज्ञ स्वये, मी या सर्व सागर प्रवासाचा मार्गाचा तज्ज्ञ आहे. मीच त्याला माझ्या पाठीवर बोटीतून घेऊन जाऊन आणि सत्वर पुन्हा सुखरूप परत घेऊन येईन. <clears throat> तुझ्याकडे निश्चित मी याला पोच करेन, असं आश्वस्त केलंस तू तिला.
विश्वसलो या तव वचनी मी, जगदनुभव योगे बनुनी मी, तव अधिक शक्त उद्धरणी मी, येईन त्वरे कथुनी सोडिले तिजला, सागरा प्राण तळमळला. माझ्या आईने तुझ्या वचनावर विश्वास ठेवला, तिचंच लेकरू मी, मीही तुझ्यावर विश्वास ठेवला आणि म्हटले जगाचा अनुभव घेऊन आपल्या आईला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी मी इथे यायला तयार झालो आणि येताना आईला शब्द देऊन आलो, इथलं शिक्षण पूर्ण झालं की त्वरित पुन्हा निघून येईन तुझ्याकडे, आणि तिला सोडून मी इथवर आलो. आई, तो शब्द आता मी पूर्ण करू शकत नाही आहे ग, मी तुझ्यापर्यंत यायला असमर्थ ठरलोय ग. म्हणून सागरा, मला माझ्या मातृभूमीपर्यंत पोचव, माझा प्राण तळमळतोय. शुकपंजरीवा हरिण शिरावा पाशी, ही फसगत झाली तैशी, भूविरह कसा सतत साहुया पुढती, दश दिशा तमोमय होती. शुक म्हणजे पोपट. पोपट जसा पिंजऱ्यामध्ये अडकावा किंवा एखादे हरिण अलगद पारध्याच्या पाशामध्ये किंवा जाळ्यामध्ये शिरावं, <clears throat> तसंच माझं झालंय. माझी फसवणूक झाली आहे. <clears throat> यापुढे मातृभूचा विरह मी कसा सहन करू? कुठेही आशेचा किरण मला दिसत नाहीये. दहाही दिशांना फक्त काळा कभिन्न अंधार आहे, बस, आणखी काही नाही. ही स्थानबद्धता किती वेदनादायी आहे पहा सावरकरांना. ही अशी हतविवलता कुणाच्याही पदरी येऊ नये. पुढे काय म्हणतात सावरकर? गुणसुमने मी वेची अली या भावे, की तिने सुगंधा ल्यावे, जरी उद्धरणी व्यय न तिच्या होसाचा, हा व्यर्थ भार विद्येचा. मी इथे गुणरूपी फुले वेचली, ज्ञान संपादन केले, तेव्हाच निश्चय केला की हे ज्ञान तिच्या उद्धारासाठी वापरेन, पण इथे अडकून पडल्यामुळे हे ज्ञान जर मला आता माझ्या मातृभूच्या उद्धार करण्यासाठी, तिच्या प्रगती करण्यासाठी वापरता येणार नसेल, तर या विद्येचा भार जो मी वाहतोय तो व्यर्थच नाही का? तो मला खरंच निरर्थक वाटतोय. काय उपयोग या विद्येचा? मातेच्या कामी येत नसेल तर ही विद्या काय कामाची? अशी दुर्दम्य ओढ सावरकरांना लागून राहिलेली होती. पुढे ते म्हणतात, ती आम्रवृक्ष वत्सलतारे, नवकुसुमयुता त्या सुलतारे, तो बालगुलाबही आतारे, फुलबाग मला हाय पारखा झाला, सागरा प्राण तळमळला.
आंब्याच्या झाडाप्रमाणे शीतल सावली देणारे थोरले बंधू बाबाराव आणि येसुवहिनी, नवीन वेलीवर फुले यावीत आणि लगेचच मालवून जावीत तशी नवीनच लग्न होऊन गर्भधारणा झालेली आणि लगेचच पुत्रवियोगसुद्धा झालेली पत्नी यमुनाबाई, बालगुलाबाप्रमाणे कोमल असा धाकटा बंधू नारायण, ही सर्व कौटुंबिक फुलबाग मला आता पारखी झाली आहे. म्हणून सागरा, माझा प्राण तळमळतोय रे, मला माझ्या मातृभूमीला घेऊन जा. नभी नक्षत्रे बहुत परी प्यारा, मज मातृभूमीचा तारा, प्रासाद इथे भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी, तिजवीण नको राज्य मज प्रिय साचा, वनवास तिच्या जरी वनीचा. इथे आकाशात खूप सुंदर चित्ताकर्षक अशी नक्षत्रे फुलताना दिसत आहेत, पण मला मात्र माझ्या मातृभूमीमध्ये, माझ्या भरतभूमीमध्ये उमलणारा उगवणारा तारा जो आहे तोच प्रिय आहे. इथे राजवाड्यासम भल्या थोरल्या भव्य इमारती असतील, पण मातृभूमीमध्ये झोपडी जरी मिळाली तरी ते सुख आगळेच आहे. एक मातृभूमी बस, तिचाच ध्यास, तिच्याशिवाय कोणतीही सत्ता, कोणताही अधिकार मला इथे नको आहे. मला राज्य नको आहे. मातृभूमीत वनवास जरी घडला तरी तो आनंददायी असेल. केवढे समर्पण आणि केवढा विचार सावरकरांचा यामागे दिसतो पहा. यापुढे समुद्राला आता ते त्यांच्या प्रिय गोष्टींची शपथ घालतात. ते म्हणतात, भुलविणे व्यर्थ हे आतारे, बहु जीवलग गमते चित्तारे, तुझ सरित पतेती सरितारे, तद्विरहाची शपथ घालितो तुझला, सागरा प्राण तळमळला. सागरा, आता मला तू जास्त भुलवू नकोस, त्याच्यामध्ये वेळ घालवू नकोस. मला जीवलगांची खूप आठवण येते, विरह जाणवतोय. तू सरिता म्हणजे नदीचा पती ना, मग एखादी नदी जर दुष्काळामध्ये सुकून गेली आणि तुला भेटायलाच जर आली नाही तर तिच्या विरहाचा तुला त्रास होतो की नाही? त्या विरहाची मी तुला आज शपथ घालतोय. सागरा, माझा प्राण तळमळतोय. यानंतर सावरकर पुढे म्हणतात, याफेन मिशे हसशी निर्दया कैसा, का वचन भंगिसी ऐसा, त्वत्स्वामित्वा सांप्रत जी मिरवीते, भिवनिका आंग्लभूमीते, मनमातेला अबल म्हणून फसवीशी, मम विवासना ते देशी, तरी आंग्लभूमी भयभीतारे, अबलान माझी ही मातारे, कथिल हे अगस्तीस आतारे, तो आचमनी एक पळी तुझ प्याला, सागरा प्राण तळमळला.
आता सावरकर साम दाम सगळं करून हताश झालेले आहेत. आता त्यांना दंड आणि भेदनीती बाहेर काढायची आहे. या फेनमिशे म्हणजे हा फेसयुक्त जो सागराच्या लाटा समोर येत आहेत, त्या पांढऱ्या लाटा त्यांना सागराच्या दातासारख्या भासतायत आणि ते म्हणतायत, वचनभंग करणारा दुष्ट मनुष्य समोरच्या दुःखी माणसावर दात काढून जसा खदाखदा असतो तसा तू या माझ्या अंगावर येणाऱ्या लाटांनी, पांढऱ्या शुभ्र लाटांनी माझ्यावर खदाखदा हसतोयस, माझ्या असहाय्यतेवर तू हसतोयस. तुझा हा उद्दामपणा कोणाच्या जीवावर चाललाय माहिती आहे रे मला. इथं इंग्रजांचं तुझ्यावर राज्य आहे ना, आणि त्या इंग्रजांना आणि आंग्लभूमीला तू घाबरलायस म्हणून असं वागतोयस ना. पण माझ्या मातेला मात्र तू अबला समजू नकोस. तू जर तिला अबला समजून फसवशील आणि मला असा तिच्यापासून दूर वनवासात जर लोटणार असशील, मला तिचा विरह जर घडवणार असशील, तर खबरदार, लक्षात ठेव, इथे सावरकरी कणखर बाणा प्रकट होतो. आर्तता व्याकुळता काहीशी बाजूला गळून पडते. ते म्हणतात, लक्षात ठेव, माझी माता अबला नाही आहे, ती तुझी तक्रार अगस्त्य ऋषींकडे करेल, ज्यांनी आचमनाच्या एका पळीतच एका क्षणात तुला पिऊन टाकलं होतं. त्यांचं स्मरण कर आणि मला माझ्या मातेकडे घेऊन चल. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. आणि वैशिष्ट्य बघा या गीताचं असं आहे की 10 डिसेंबर 1909ला हे गीत जन्मलं आणि 8 जुलै 1910 रोजी मार्सेलिस बंदरामध्ये सावरकरांनी बोटीतून ती जगप्रसिद्ध क्रांतिकारी उडी घेतली. जीवाची यत्किंचितही न पर्वा करता घेतलेली ही उडी, काव्यातून मातृभूमीला भेटण्याची ती दुर्दम्य आस बरोबर पुढे 7 महिन्यांनी कार्यसिद्धीस गेली आहे. केवढा त्याग, केवढं तेज, केवढं खडतर तप, कसली तत्वनिष्ठता, कसले अगम्य तर्क, तलवारीच्या धारेसारखी लखलखती बुद्धी, इतके असूनही पदरी आलेली उपेक्षा. पण त्याचं दुःख कधी करत नाही बसले सावरकर. तर हिंदू राष्ट्र उभारणीसाठी अवघं आयुष्य वेचलं, पणाला लावलं. या धगधगत्या स्वातंत्र्य तेजाच्या स्रोताला अर्वाच्य भाषेत संबोधने लावणाऱ्यांनी लक्षात घ्यावं की सावरकरमधला स उच्चारण्याची तरी आपली पात्रता आहे काय? अशीच सावरकरांची अनेक गीते, कमला हा काव्यसंग्रह, माझी जन्मठेप, काळे पाणी ही पुस्तके आपल्या घरात आपण सर्वांनी जर भगवद्गीतेसारख्या धर्मग्रंथाप्रमाणे जपली, प्राणपणाने जपली, तर पुढच्या पिढीला त्याचे आकलन करून देऊन ती जोपासली तरच सावरकरांची देशनिष्ठा निश्चितच फळाला येईल. धन्यवाद.